आनंददायी शनिवार उपक्रम दप्तरविना शाळा दिनांक 28 जून 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. आता उद्या शनिवार आहे. शनिवारी कोणकोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम दिलेले बघा, खेळू मेंदू व्यायामाचे खेळ, 2 बोलणारी फिंगर पपेट. स्तर 2 इयत्ता तिसरी ते पाचवी साठी उपक्रम आहे, एक छान माझा मुखवटा, 2 वृक्षारोपण. वृक्षारोपणवर विशेष भर दिलेले आहे उद्या म्हणजे शनिवार रोजी, शनिवारी. स्तर 3 मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी शालेय साफसफाई आणि वृक्षारोपण. या वृक्षारोपणमध्ये शनिवारी दप्तरविना शाळा उपक्रम असल्याने इको क्लब स्थापना करून बघा, आपल्याला प्रत्येक शाळेला इको क्लब स्थापन करायची आहे, त्याचा मसुदा तयार करायचा आहे. याची लिंक मधून तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल तो मसुदा. आणि या पोर्टलवर मसुदा अपलोड करण्यात यावा. तो मसुदा कोणता तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मसुदा अपलोड करायचा व्हिडिओ मी तुम्हाला दुपारी, शनिवारी दुपारी काढणार आहे. यानंतर आपल्याला या वृक्षारोपण उपक्रमामध्ये, शनिवारी उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम म्हणजे Eco Club for Mission Life अंतर्गत एक पेड माँ के नाम उपक्रम राबवण्याकरता शाळांना प्रोत्साहन द्यावे. म्हणजे प्रत्येक शाळेला एक पेड माँ के नाम उपक्रम अंतर्गत आई व मुलाचे झाड लावताना फोटो काढा व Eco Club for Mission Life वर फोटो अपलोड करा. तुम्ही त्या ठिकाणी आपल्या शाळेचे कितीही फोटो अपलोड करू शकता आणि विद्यार्थ्याचे त्या ठिकाणी प्रमाणपत्र देखील डाउनलोड करू शकता. याचा ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. उपलब्ध जागेवर झाडे लावणे हा उपक्रम घेण्यात यावा, म्हणजे उद्या म्हणजे शनिवारी शाळेच्या पटांगणात, शाळेच्या अंगणात जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करावा. आता तो मसुदा कोणता आहे इको क्लब फॉर मिशन लाईफचा, तो प्रत्येक शाळेला मसुदा त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तो मसुदा या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहूया. हा जो मसुदा आहे Eco Club for Mission Life अंतर्गत मिशन इको क्लबची आपल्याला प्रत्येक शाळेला स्थापन करायची आणि तोच मसुदा आहे तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सन 2020 नुसार काही विषय कौशल्य आणि पर्यावरण विषयक जनजागृती क्षमता विकसित करण्यासाठी आपल्याला हा मसुदा तयार करायचा आहे प्रत्येक शाळेला. तर बघा, आम्ही विद्यार्थी शाळेच्या या ठिकाणी शाळेचं नाव टाईप, या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इको क्लब फॉर मिशन लाईफचे प्रमुख म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक, या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापकाचं नाव लिहा. प्रभारी शिक्षक, त्याला अटॅच एक शिक्षक त्याला जोडा, एक प्रभारी शिक्षकाचं या ठिकाणी नाव टाका. इको क्लबचे अध्यक्ष आहेत, इको क्लबचे अध्यक्ष म्हणजे आपल्या शाळेतील विद्यार्थी, त्या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं नाव टाका इको क्लबच्या अध्यक्षाचं. आणि यामध्ये इको क्लब फॉर मिशन लाईफसाठी खालील प्रमाणे सदस्य म्हणजे प्रत्येक इयत्तेमधून 2 सदस्य निवडा. 1 ते 7 चे वर्ग असेल तर 14 विद्यार्थी या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. हे सर्व थीम जे बघा, सात प्रकारचे जे थीम आहेत, या सात प्रकारच्या थीमवर आपण काम करणार आहोत. या ठिकाणी स्वाक्षरी घ्या, जो इको क्लबचा अध्यक्ष आहे, विद्यार्थी जो आपण बनवलेला आहे त्याची सही घ्या, प्रभारी शिक्षक जो शिक्षक चालवणार आहे उपक्रम त्याचे या ठिकाणी सही घ्या आणि मुख्याध्यापक, शाळेच्या मुख्याध्यापकाची सही घ्या. आणि याचा PDF किंवा इमेज तो अपलोड, मसुदा अपलोड कसं करतात हे मी तुम्हाला शनिवारी दुपारी याचा पुढचा व्हिडिओ त्याचाच असणार आहे. यानंतर आपण त्या उपक्रमाचं सविस्तर मार्गदर्शन, सविस्तर माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. या ठिकाणी आपण पहिली आणि दुसरीसाठी खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ घेणार आहोत. त्याला आवश्यक साहित्य लागणार आहेत उभे राहण्यासाठी चटई आणि बसकर. खेळ क्रमांक असा असणार आहे बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करतात. या ठिकाणी शिक्षक कृती आपण पाहत आहोत. शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करतात. शिक्षक एका हाताने विनर म्हणजे व्हिक्टोरी आणि दुसऱ्या हाताने ओके असं चिन्ह करून दाखवतात. पहिल्यांदा उजव्या हाताने ओकेचे चिन्ह आणि डाव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. नंतर डाव्या हाताने ओके आणि उजव्या हाताने विनर हे चिन्ह दाखवतात. तयार आहात? सुरू करूया. Let's start. Okay, winner, okay, winner, okay, winner. अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून पाच वेळा सराव करून घेतात. प्रथमतः ज्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवले आहे, दुसऱ्या वेळेस त्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात आणि प्रथम ज्या हाताने विनरचे चिन्ह दाखवलेले आहे त्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवतात. विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा कृती करून भरपूर सराव करून घेतात. याचबरोबर जोडी जोडीने सराव करायला सांगतात. सरावानंतर समोर येऊन गटाने सादरीकरण करायला सांगतात. या ठिकाणी दिलेले खेळ क्रमांक 1 आणि खेळ क्रमांक 2 देखील दिलेले आहेत. विद्यार्थी कृती अशी आहेत की ज्या जसे शिक्षकांनी कृती केलेली आहे त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. यानंतर पुढचा उपक्रम बघा, बोलणारी फिंगर पपेट. यासाठी आवश्यक साहित्य लागणारे कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी. शिक्षक कृती काय, तर कार्डशीट पेपरच्या मदतीने एका अर्ध गोलाकार पासून बोटावर बसेल असा कागदी शंकू तयार करून दाखवतात. बोटावर शोभेल एवढ्या आकाराचा आवडत्या पशु पक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतात. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवतात. रंगवलेल्या चेहऱ्याची बाह्य रेषा कात्रीच्या सहाय्याने कापून घेतात. तयार झालेला चेहरा अगदी शंकूच्या वरच्या बाजूवर डिंकाच्या सहाय्याने चिकटवतात. उपरोक्त सर्व कृती सर्व विद्यार्थ्यांना दिसेल अशा पद्धतीने दर्शवतात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी दिलेलं आहे बघा, मुलांनो नमस्कार, मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भराभरा शिवतो, माणसांना घालायला देतो. सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर, मी आहे टेलर. अशा प्रकारचं आपल्याला घ्यायचं आहे. विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी जसे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात.
नंतर बघा, छान माझा मुखवटा. याला लागणारे साहित्य बघा, कार्डशीट, कागद, डिंक, स्केच पेन, दोरा, सजावट साहित्य इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मुखवटे दाखवतात. उदाहरणार्थ लाकूड, कागद, रबर, कागदी प्लेट्स इत्यादीपासून तयार केलेले मुखवटे. विद्यार्थ्यांना कार्डशीट पासून मुखवटा तयार करताना कागदावर रेखाटन, रंगकाम, बाह्यरेषा हाताने कापणे, दोरा बांधणे या टप्प्यासह कृती पूर्ण करून दाखवतात. विद्यार्थ्यांना मुखवटा बनवण्यासाठी प्रोत्साहन देतात, आवश्यक तेथे मदत करतात. शिक्षक स्वतः मुखवटा चेहऱ्यावर परिधान करून संवाद म्हणतात. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेला मुखवटा चेहऱ्यावर लावायला सांगतात. पात्रानुसार आवाज काढून वैयक्तिक सादरीकरण करायला सांगतात. त्या पात्रांची गुणवैशिष्ट्ये सांगण्यास प्रेरित करतात. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना गटाने मुखवट्यासह छोटे छोटे संवाद सादर करायला सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती अशी आहे, म्हणजे ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. विशेष म्हणजे आपल्याला या ठिकाणी शनिवारी वृक्षारोपण कार्यक्रम इको क्लब फॉर मिशन अंतर्गत आपल्याला एक पेड माँ के नाम अंतर्गत जास्तीत जास्त झाडे लावायचे, फोटो काढायचे आणि फोटो अपलोड करायचे आणि त्याचे प्रमाणपत्र डाउनलोड करायचे. आणि मसुदा, विशेष म्हणजे इको क्लब फॉर मिशन अंतर्गत प्रत्येक शाळेला मसुदा अपलोड करायचा. हे सर्व प्रकारचे PDF, मसुदा हा इंग्रजीमध्ये देखील आहे आणि मराठीमध्ये देखील आहे. मी तुम्हाला मराठीचं दाखवलं, पण इंग्रजीमध्ये देखील आहे. हे दोन्ही प्रकारचे, दोन तीन प्रकारचे हे PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.